रावळगुंडवाडी ता.जत जि.सांगली येथील श्री महादेव सर्वसेवा सोसायटीने मेंबर कर्जाची शंभर टक्के केली वसुली, गावकऱ्यांनी फटाके उडवून केला जल्लोष. रावळगुंडवाडी ता.जत जि.सांगली येथील श्री महादेव सर्वसेवा सोसायटीच्या मेंबर कर्जाची शंभर टक्के वसुली केली असून यावेळी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व सर्व गावकऱ्यांनी या सोसायटीच्या समोर फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकाचा मंडळाचा जंगी सत्कार केला. यावेळी गावातील देवस्थान कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, रावळगुंडवाडीचे पोलीस पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा जंगी कार्यक्रम रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील सोसायटीमध्ये घेण्यात आला. जत तालुका हा दुष्काळी तालुका असला तरी या सोसायटीने अतिशय चांगल्या पद्धतीने काटेकोरपणे नियोजन करून या सोसायटीची शंभर टक्के वसुली केलेली आहे. या वसुलीसंदर्भात सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय मानसिंगराव नाईक यांनीसुद्धा दूरध्वनी करून या सोसायटीचे विशेष अभिनंदन केले व शंभर टक्के वसुली केल्याबद्दल त्यांनी विशेष सत्कार करणार असल्याचे यावेळी जाहीर केले. सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक सोसायटींनी नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. त्यामुळे अशीच नेत्रदीपक प्रगती रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री महादेव सर्वसेवा सोसायटीने केली असून या कार्यक्रमाचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
स्थापना दिनांक चोवीस सहा एकोणीसशे शहाण्णव रोजी ते स्थापन झाली. ही संस्था पहिल्यांदा मुचंडी येथे मुचंडी सभासद व आपले सर्व सभासद मिळून मुचंडी येथे ही संस्था स्थापन होते. परंतु आपल्या सर्व सभासदांच्या त्रासांमुळे रस्ता दुरुस्त नव्हता, ते अशामुळे सर्व सभांना जा येणं जाणं त्रास होऊ लागल्यामुळे आपल्या सर्व रावणवाडीच्या सभासदांनी प्रतिष्ठानी प्रतिष्ठितांनी मिळून या रावणवाडी गावात आपण स्थापन करू म्हणून मुचंडीमधून फारकत घेऊन आपल्या गावात येऊन ही संस्था स्थापन केली. चोवीस सहा एकोणीसशे शहाण्णव रोजी ही संस्था स्थापन केली. या यावेळी या संस्थेचे सभासद अडीचशे ते तीनशे सभासद होते.
नंतर उत्तरोत्तर सभासदांची संख्या देखील वाढत चालली व एकोणीसशे शहाण्णव पासून आज तागायत ज्या ज्या या संस्थेसाठी चेअरमन म्हणून लाभलेत ते सर्व या संस्थेसाठी म्हणा शंभर टक्के होण्यासाठी कधीही प्रयत्न करतच असतात. यासाठी सर्व प्रतिष्ठितांचं म्हणा, सभासदांचं म्हणा, ग्रामस्थांचं म्हणा, यांचा अनमोल सहकार्यामुळे हे सगळं संस्था हे नावारूपास आलेली आहे. म्हणून शहाण्णव पासून आजपर्यंत दहा टक्के तरी कायम मेंबर लेवल आपण डिव्हिडंड देतच असतो. आणि शहाण्णव पासून आजपर्यंत बँक लेवल शंभर टक्के ही संस्था झालेलीच आहे. परंतु दोन हजार सोळामध्ये मेंबर लेवल संस्था ही शंभर टक्के झाली. त्यावेळी आम्हाला देखील बक्षीसरूपी थोडी रक्कम वरच्या आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ह्याच्याकडून आपण बक्षीसरूपी रक्कम पण त्यांनी मान सन्मान आम्हाला दिलेले आहे. त्यानंतर शासनाच्या विविध धोरणांमुळे कर्जमाफी हे ते असल्या धोरणांमुळे शेतकरी संभ्रमावस्थेत पडून ही संस्था मेंबर लेवल शंभर टक्के होण्यास जरा अवघड अवघड झाला. शासनाचे कर्जमाफीचे निर्णय असले तसले असले आश्वासनांना बळी पडून आपले शेतकरी इकडे तिकडे होऊन दहा वीस टक्के शेतकऱ्यांचा मा मागे पुढे होऊन संस्था शंभर टक्के होण्यास जरा मदत झालेली नाही. तरी देखील बँक लेवल ही संस्था कायम शंभर टक्केच आहे. आणि यावेळी देखील यानंतर दोन हजार सोळा नंतर दोन हजार पंचवीसला अत्यंत नियोजनबद्ध हे फेब्रुवारीपासून सर्व ग्रामस्थांनी म्हणा, प्रतिष्ठितांनी म्हणा, सगळे बसून हे दोन हजार पंचवीसचा यावेळी शंभर टक्के करायचा हा निर्णय घेतला. तरी ते थक थकबाकीदार संख्या होती साहेब, एकशे एकचे प्रकरण पण होते, त्यांना पण आणून त्यांना पण कन्व्हिन्स करून सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्यांना पण भरणा करायला लावला. कसं असतं, सभासदांच्या काही निसर्गाच्या अवकृपेमुळे एक एक सभासद आपल्या आपल्याला भरू त्यांना भर भरायची शक्यता होत नाही म्हणून अशा लोकांचे राहिले होते. तरी आपले सर्व सभासद अत्यंत चांगल्या स्वरूपाचे आहेत, त्यामुळे ही संस्था इतकी नावारूपाला आलेली आहे. म्हणून यावेळी देखील दोन हजार पंचवीसला हे मेंबर लेवल शंभर टक्के होणार ही तालुक्यातील पहिली संस्था आहे. म्हणून यासाठी आपल्या इन्स्पेक्टर म्हणा, तालुक्यातले आपले तालुका पोलीस साहेब म्हणा, आपले बँकचे सर्व मॅनेजर म्हणा, आपले सोसायटीचे सेक्रेटरी म्हणा, यांचं पण कर्मचाऱ्यांची याला जोड लागते साहेब. म्हणून असल्या लोकांचे आपले इन्स्पेक्टर साहेब आहेत ते तर आम्हाला भरपूर मदत केले. दररोज ते याद्या घालायचं असते साहेब, एक दिवस भरणा, एक दिवस यादी, एक दिवस भरणा, एक दिवस यादी, तरच हे शक्य होणार आहे, अन्यथा हे शक्य होत नाही. त्यांच्या सहकार्यामुळे त्यांनी येऊन दररोज ते यादी घातल्यामुळे ही संस्था हे शंभर टक्के होण्यास मदत होत आहे. आम्ही कितीही सभासदांनी सपोर्ट केला तरी इन्स्पेक्टरांनी देखील त्यांचं काम त्यांनी योग्य स्वरूपात तिथे येऊन केलेत म्हणून ही शंभर टक्के संस्था आलेली आहे. आणि आपले चेअरमन म्हणा, व्हाईस चेअरमन म्हणा, आपले सर्व संचालक याला भर भरपूर परिश्रम घेतलेला आहे. ते स्वतः साहेब आता शंभर टक्के होण्यासाठी पदरचेही पैसे घातलेले आहेत, म्हणून ही संस्था शंभर टक्के झालेली आहे. हे काय शंभर टक्के होण्यासाठी सर्व सभासदांना कन्व्हिन्स करणं तेवढं काही सोपं नसतंय. म्हणून ही संस्था एका नावारूपास आलेली संस्था आहे. दोन हजार तेवीस चोवीसला हे संस्थेचं खत खत विक्री पण चालू आहे साहेब, आणि वॉटर फिल्टर पण चालू आहे. आणि या संस्थेच्या इमारतीमध्येच बँकची पण इथेच, आपले बँक पण इथेच चालू आहे. अशा संस्थांचे सर्व निधी पण भरपूर गोळा होतो. या निधीचा सर्व वापर हा डिव्हिडंड रूपात आपण या कायमस्वरूपी वापर करत असतो. म्हणून सभासदांना दिवाळीच्या दिवाळीच्या सणाच्या अगोदर हे सर्व डिव्हिडंड आपण त्यांच्या खात्यात जमा करतो, म्हणून त्यांना दिवाळीचा सण देखील सोपा जावा म्हणून दिवाळीच्या अगोदर पंधरा दिवस त्यांना त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातात आणि बारा टक्के दहा टक्केच्या वरच कायमस्वरूपी आपली संस्था हे डिव्हिडंड देत असते. म्हणून या संस्थेच्या अशा नावारूपाला आलेली संस्था आता आताच तुम्ही आपले मानसिंग भाऊ चेअरमन साहेब देखील आपणाला आता बाहेर शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं पण याला भरपूर सहकार्य आहे साहेब. कारण आपल्या तालुक्यातील म्हणा जिल्ह्यातील म्हणा सामान्य कर्ज वाटप करणारी संस्था ही रावणवाडी संस्था एकच संस्था आहे साहेब, त्याला कागदोपत्र लागत नाही. असल्या जिल्ह्यात एकच संस्था आहे की त्याला सामान्य कर्ज वाटप होतो साहेब. सामान्य कर्जासाठी शेतकऱ्यांना हेलपाटे घालावे लागत नाही, त्याला कागदोपत्राची अडचण नसते. म्हणून आपल्या सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असू दे, व्हाईस चेअरमन असू दे, सर्व संचालकांच्या मदतीमुळेच हे सर्व आम्हाला लाभलेलं आहे. म्हणून त्यांचा देखील आपल्या संस्थेच्या वतीने त्यांचा देखील मनपूर्वक आभार करतो, आभार मानतो. आणि आपल्या आपल्या बँकेचे सर्व कर्मचारी कर्मचाऱ्यांचे देखील आपल्या सोसायटीच्या वतीने सभासदांच्या वतीने आपण मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्यात आपण लाभलेल्या सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांचं, प्रतिष्ठितांचं, सर्व ग्रामपंचायत सरपंच असू दे, त्यांचे सर्व सदस्य म्हणून असू दे, सर्व संस्थांचे पदाधिकारी येऊन येऊन बसून हे जे काही शंभर टक्केसाठी प्रयत्न केलेत त्या सर्वांचा सर्वांचा या संस्थेच्या वतीने सभासदांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि माझे दोन शब्द
यावर्षी डिव्हिडंड किती घेणार सांगा?
नाही, ही परंपरा डिव्हिडंड
आणि अशीच ही परंपरा आपण हे काय साहेब दोन हजार सोळा पासून ही जी परंपरा खंडित पडलेली होती, आता दोन हजार पंचवीस पासून मेंबर कायमस्वरूपी शंभर टक्के ठेवण्याची आपण सर्व जबाबदारी आपण सर्व सभासदांनी असू दे सर्वांनी आपण घेतो. आणि इथून डिव्हिडंड देखील इथून बारा टक्के देतो ते सर. यावेळी आता चेअरमनांच्या आणि सर्व सर्वांच्या अनुमतीने पंधरा टक्के डिव्हिडंड देखील त्यांनी आता मीटिंगमध्ये जाहीर केलेलं आहे. आणि यावेळी देखील पंधरा टक्के डिव्हिडंड देऊन तालुक्यात जिल्ह्यात ही संस्था नावारूपास आणण्याचं काम आम्ही देखील करू. आणि आपल्यासारख्या पत्रकारांनी देखील आपल्या संस्थेचे आपल्या वरच्या लेवलवर आपण आपली संस्था कशी आहे काय आहे याची पण आपण आवृत्ती त्यांना कळवावी, हीच माझी नम्र विनंती आणि माझे दोन शब्द होते.
रावळगुंडवाडी आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने सर्व उपस्थित शेतकरी ग्रामस्थ यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. कारण काय, एकतरी राज्यामध्ये दुष्काळ आणि कर्जमाफीचाच अशा पद्धतीचं वातावरण वेगळं वेगळं होतं आहे की त्यात कर्ज भरायचं किंवा नाही अशा दुय्यम म्हणजे अवस्थेमध्ये सभासद असताना एक रावळगुंडवाडी अशी संस्था आहे की ती जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यात त्याला आदर्श घालून देणारी ही संस्था ठरलेली आहे. ज्यावेळी मी इथं तीन वर्ष आलो त्यावेळी काही असं की काम करेल किंवा नाही करेल, पाटील साहेब इथले समाजातले वडीलधारी माणसं मला काही दुय्यम अवस्थेमध्ये होते, तरी सगळ्यांनी मला मुलाप्रमाणे समजून घेतलं की बाबा हा बाई आपल्यातलाच आहे आणि त्यांच्या सगळ्यांचं प्रेम लाभलं. आता मी या संस्थेचे चेअरमन जे आमचे हिरगोंड साहेब आहेत, राजू हिरगोंड, व्हाईस चेअरमन आमचे सकगोंड, त्यानंतरनं महादेव विकास सोसायटी व्हाईस चेअरमन सकगोंड आणि त्याचबरोबर या गावात जे प्रतिष्ठित पोलीस पाटील भीमाशंकर हिरगोंड आणि ए के हिरगोंड, बाबुराव गडीकर आणि सतत या संस्थेला सहकार्य करणारे आमचे सदाशिव पिरगोंड नांडगे साहेब, एक ते बी सगळ्यांना ज्ञानचूर व्यक्ती आहेत आणि देवस्थानचे कमिटीचे अध्यक्ष उपस्थित असले सगळेच. आणि त्यात सगळ्यात जास्त म्हणजे सचिव एक असा तुम्हाला व्यक्ती गावला आहे की त्यांना संस्थेवर भरपूर म्हणजे अपाट प्रेम केलेला आहे साहेब. त्यानं काय म्हणजे आता बरेच सचिवाशिवाय हे आणि चेअरमनशिवाय काय आपण हरू शकत नाही. खरोखर सचिवाचं कौतुक करणं तेवढं थोडंसंच होईल. आणि वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमच्या तालुक्यात तालुका विभागीय अधिकारी माननीय कोळी साहेब, एस आर ओ कोळी साहेब असतील, सर्व संचालक असतील, जमदाडे साहेब असतील, खतीब साहेब असतील, राम सरगर साहेब असतील, आमचे चेअरमन असतील, वाघ साहेब असतील किंवा हेड ऑफिसचे आमचे सर्व काटे साहेब असतील, त्यांच्याबरोबर येणारे सर्व टीम असेल, यांनी आम्हाला वसुलीसाठी वेळोवेळी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. रावळगुंडवाडी सोसायटीबद्दल मी थोडीसं म्हणजे माहिती द्यायचं सांगायचं झालं म्हणजे दोन हजार सोळा पूर्वी तर यांनी कंटिन्यू शंभर टक्के पायंडा पाडलेलाच आहे मेंबर लेवलला, खरं म्हणजे बँक लेवलला आणि सभासद लेवलला सुद्धा त्यांनी सोळाला यावेळी त्यांनी केलं होतं, सोळा नंतर पंचवीसला केले. यावेळी त्यांनी सर्व सभासदांचं जे काय आता चेअरमन साहेबांचं जे व्हाईस चेअरमन साहेब आमचे पाटील साहेबांचे बोलणं ऐकलं, एक वेगळा उत्साह आहे त्यांच्यात आहे की आम्हाला कुठल्याही कर्जमाफीची आवश्यकता नाही. जे काय बँक आम्हाला सामान्य कर्ज सर्वसामान्य आमच्या गरजा भागवण्यासाठी आमची बँक आणि सोसायटी सक्षम आहे, आम्ही घेतलेलं परत आम्ही वेळेत बँकेत फेडू, हा जो त्यांनी सभासदामध्ये एक आत्मविश्वास जो फुकलेला आहे हा एक वेगळ्या पद्धतीचा आत्मविश्वास आहे. तर ते घेतलेलं वेळेत देणं परत वाढतंय कशामुळं, आपण ज्याच्याकडून घेतले ते वाढण्यामुळे वाढते. त्यामुळे जिल्हा बँक म्हणजे आपली बँक आहे. जिल्हा बँकेमार्फत विविध योजना होत्या, मध्ये ओटेस प्रकारच्या योजना होत्या, या योजनेत सुद्धा आपल्या काही लोकांना लाभ घेतलेत. आमच्यातले जे काही पोलीस काय पोलिसी होते, लोगावसारखे होते, यांना बी समजावून सांगून जे थकीत होते त्यांना या सर्व मंडळांनी भरण्यास सहकार्य केलं. आता शंभर टक्के होण्यासाठी सदाशिव कबाडे यांनी सुद्धा चांगले प्रयत्न म्हणजे धावपळ भरपूर केली की शेवटच्या टप्प्यात एक दोन चार सभासद राहिले आणि अशा टायमाला काही रकमा काही भरण्यास त्याला अडचणी निर्माण झाल्या. अशा टायमाला कबाडी असेल, त्यांची टीम असेल, संचालक मंडळाची सर्व टीम असेल किंवा गावातील प्रतिष्ठित शेतकरी असतील, यांनी चांगल्या पद्धतीने की यावेळी आपण शंभर टक्क्याचा झेंडा लावू अशा पद्धतीने झेंडा त्यांनी लावला मेंबर लेवलला आणि त्यांच्याबरोबर आम्हाला एक चांगल्या संस्थेमध्ये चांगलं काम करावं आणि अशा सगळ्या वडीलधारी माणसांना म्हणजे आम्हाला सहकार्य आमच्या बँकेला भेटलं. भविष्यामध्ये आपल्यातल्या कुठल्याही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं कर्ज वाटपाबद्दल अडचण होणार नाही असे आमच्या वरिष्ठांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो. आणि जिल्हा मध्यवर्ती बँक आपला आदर्श किंवा तालुक्यात रावळगुंडवाडीचा आदर्श पूर्ण तालुकाभर घ्यावा असं मी सगळ्या तालुक्यातलं आवाहन करतो. आणि आपले जे काय आता दोन हजार पंचवीसला मेंबर टक्के झालेले कायमस्वरूपी आपल्याला राहावे, कारण की या गावाला आराराबांच्या पासून बरेचसे बक्षीस या गावांनी स्वच्छता, ग्रामविकास, गाडगेबाबा असे बक्षीस मिळवलेले मोठं नाव लौकिक असलेले गाव आहे आणि ह्या गावाचा आदर्श पूर्ण तालुक्याने घ्यावा. आणि इथं काही आज शंभर टक्के झाल्याबद्दल एक वेगळं वातावरण, एक उत्साही वातावरण निर्माण झाले. आणि मी माझ्या बँकेच्या वतीनं आमच्या बँकेतील शाखाधिकारी राहुल सावंत असतील, इथला सर्व स्टाफ असतील, कर्मचारी असतील यांनी आणि सगळ्यांनी इथं आम्हाला थोड छोटासा सत्कार केला आणि पत्रकार बंधूंना बोलवलं आणि आमचं मनोगत तालुक्यापर्यंत जिल्ह्यापर्यंत कसं पोचेल हे व्यवस्थित त्याची सगळ्यांनी मांडणी करावं आणि आम्हाला सगळ्यांनी तुम्ही शांततेने सगळ्यांना ऐकून घेतलं त्याबद्दल मी सगळ्यांचं एकदा मनस्थ आमच्या बँकेच्या वतीनं मी सगळ्यांचा आभार आणि धन्यवाद मानतो. आणि माझ्या
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री महादेव सर्वसेवा विकास सोसायटीमध्ये. या सोसायटीने आज एक नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. मेंबर जे कर्ज वाटप करतात त्यावरती शंभर टक्के वसुली करून संपूर्ण जत तालुक्यात या सोसायटीने नंबर मिळवलेला आहे. <clears throat> नुकताच या ठिकाणी सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन व जे सभासद आहेत त्यांचा एक जंगी सत्कार या ठिकाणी संपन्न झाला आणि त्यानिमित्तानं माझ्या समवेत या ठिकाणी श्री महादेव सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन राजू हिरगोंड साहेब व सचिव प्रकाश गडीकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया <clears throat> कशा पद्धतीनं या ठिकाणी वसुली झाली आणि कशा पद्धतीनं वाटचाल सुरू आहे. नमस्कार. हां, मेंबर जे कर्ज आहेत त्यावरती तुम्ही शंभर टक्के वसुली केलेली आहे, ती वसुली कशी सुरुवात केली?
नमस्कार साहेब. म्हणजे शासनाचा कर्ज कर्ज सूट होते असं ह्या हेतूने लोक भरत नव्हते.
हां
त्यांना आम्ही समजावून सांगितलं, सूट होते, तुम्ही थक राहिला, आता सध्या तुम्हाला सहा टक्के कर्ज आहे, व्याज आहे
हां हां
आणि ते जर थक राहिल्यानंतर बारा टक्के होते आणि तुम्ही ते चार पाच वर्ष ते शासन परत इलेक्शन येऊस तोपर्यंत देतोच म्हणत जाते, तर तुमचं ते किती देणार आहे त्याचं दाम दुप्पट झालेलं असते.
हां हां हां
त्यामुळे त्याचं वाढ तुम्ही बाग बघू नका, व्यवस्थित भरून रेग्युलर राहिला म्हणजे रेग्युलर किती येत येते तेवढं घेतलेलं बरं, तेच फायद्याचं आहे. त्यामुळे आणि आमच्या गावात जास्तीत जास्त राजकारण कमी चालतो आणि स सगळं एकत्रित असतो आणि गावातले प्रतिष्ठित व्यक्ती पुढं होऊन सांगितल्यावर लोक ऐकतात.
सगळे एकत्र येत आहे, ऐकतात. हां,
आणि आजपर्यंत ग्रामपंचायत इलेक्शन नाही, सोसायटीचा पण इलेक्शन एकदाच झालेला होता, आजपर्यंत नाही आहे.
सगळे बिनविरोध करताय, त्यामुळे चांगली लोक येतात सोसायटीमध्ये.
बिनविरोध होतोय, त्यामुळे सगळ्यांनी चांगले लोक येतात, एकमेकाचं ऐकून भरतात.
असं सोसायटीचं काय
मग तुम्ही कसं वसुली कसं केला? सगळे एकत्र संचालक म्हणून प्रत्येकाच्या घरी गेला, त्यांना समजावून सांगितला, तो काय कसं होतं?
नाही संच नाही एक एक संचालकांना त्यांच्या त्यांच्या एरियामधला, ह्या मळ्यातला तुमच्याकडं, ह्या मळ्यातला तुमच्याकडं ठरवून हे तुम्ही करा, काय अडचण आलं तर सगळं मिळून करूया, सांगूया समजावून, असं करून सोसायटीचा असं बँकेचे अधिकारी सहकार्य केले.
मग ठरवून दिलं त्यांना, बँकेच्या अधिकाऱ्यांनी पण सहकार्य केलं.
आणि आमचे बसू चव्हाण इन्स्पेक्टर पण फार आम्हाला मदत केले.
हां, इन्स्पेक्टर
आणि वरच्यावर राजू कोळीसाहेब पण सांगत होते फोनवरनं, काही टेन्शन घेऊ नका, करा, होते तुमचं गावात होते, प्रयत्न केला म्हणजे होते म्हणून सांगत होते.
त्यांनी मदत केली. काही अडचण तर आम्ही मदत करतो.
त्या पद्धतीने आम्ही केलो, पूर्णपणे शंभर टक्के झालेला आहे.
हां हां. आता एकूण किती कर्ज वाटप झाले?
सात कोटी कर्ज वाटप आहे.
सात कोटी कर्ज वाटप झाले. हां, चांगलं कर्ज वाटप आहे. आणि आता तुम्ही दरवर्षी बारा टक्के डिव्हिडंड देत होता, यावर्षी आता किती येणार आहे तुम्ही डिव्हिडंड?
ह्या वर्षी लास्ट किती देता येईल, शक्यतो पंधरा टक्के देता येते म्हटले, तेवढा आम्ही डिव्हिडंड देणार आहे.
हां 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 हां. पंधरा टक्के म्हणजे आतापर्यंत जत तालुक्यामध्ये कुठली संस्था पंधरा टक्के डिव्हिडंड दिली नाही आणि तुम्ही जर पंधरा टक्के डिव्हिडंड देणार असेल तर साधारणतः जत तालुक्यामध्ये सर्वाधिक डिव्हिडंड देणारी संस्था म्हणून सुद्धा तुमचा एक वेगळ्या पद्धतीनं गौरव या ठिकाणी संपन्न होतोय. सोसायटीच्या माध्यमातून आणखीन काय सुरू केले तुम्ही? काय ए टी एम सुरू केले, कृषी सेवा केंद्र चालू, ते काय प्रकार आहे तुझं?
तर एक वर्ष झाले कृषी सेवा केंद्र सुरू केलेलं आहे. खत वगैरे आमच्यात व्यवस्थित मिळते आणि काही एक ते आठ आठवड्याभर पैसा नसेल तरी आम्ही देतो देतो आणि त्यांचा कर्ज झाल्यावर पण त्यांचं थोडाफार खतासाठी ठेवा म्हणतो, तरी पण लोक आम्हाला व्यवस्थित मदत करतात.
हां हां.
आणि वॉटर फिल्टर आहे, ए टी एम आहे,
स्वच्छ पाणी त्यांना द्यायचा व्यवस्था केली तुम्ही?
स्वच्छ पाणी द्यायची व्यवस्था आहे. आणि प्रत्येक शाळेत पाणी आमच्या सोसायटीकडून फ्रीमध्ये दिला जातो.
हां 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 हां. म्हणजे एक सामाजिक बांधिलकी पण जपले तुम्ही.
होय, सामाजिक बांधिलकी पण संपलेला आहे.
हां हां हां.
आणि तिन्ही शाळेला कन्नड आणि मराठी आणि हायस्कूल तिन्ही शाळेला आम्ही वा फिल्टर वॉटर पाणी फ्रीमध्ये देतो.
हायस्कूलला फ्री देत आहे. हां
आणि गावातील लोकांना ते काय असेल ते कॉईन सिस्टीम केलेलं आहे, ए टी एम सिस्टीम, त्याप्रमाणे पुरवतो.
हां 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 हां. धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी या संस्थेचे सचिव प्रकाश गडीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले वीस ते पंचवीस वर्षे या संस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ते काम करतायत. पहिल्यांदा क्लरिकल विभागामध्ये होते, आता गेल्या दोन ते तीन वर्षापासून सचिव बरोबरच ते सेक्रेटरी म्हणतात या भागामध्ये ते काम करतात, अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतात. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं काम करतात. नमस्कार.
नमस्कार साहेब.
हां, कशा पद्धतीनं कामकाज चालू असते तुमचं? वसुली कशी केली, लोकांचं कसं सहकार्य मिळालं तुम्हाला?
आमच्याकडं साहेब नव्वद टक्के लोक हे न सांगता भरणारे लोक आहेत.
हां, फक्त दहा टक्के लोकांसाठी ताकद लावावं लागते.
म्हणजे मी आता हां हा गेले मी पंचवीस वर्ष इथं काम केल्यामुळं प्रत्येक सभासदाचं मला जरा माहीत आहे, म्हणजे कुठल्या सभासदाला कुठलं न्याक वापरलं तर पैसे भरतात.
हां हां
त्यामुळं सगळं संपर्कात जास्त असल्यामुळं, मी पण गावचं असल्यामुळं आणि सगळं एक एक समाज लोक आहेत इथं जास्त.
हां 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 हां
आणि आमच्यात बी राजकारण असल्यामुळं सचिवाला पण त्रास नाही, कुठल्या बँक अधिकाऱ्याला सुद्धा त्रास नाही.
हां हां.
त्यामुळं वसुली करताना आम्ही जानेवारी चालू झालं म्हणजे एकदा एकदा ठरवून आम्ही बावडीला एकदा मिटिंग बोलून नियोजन करून वसूल करायला सुरुवात केलं.
हां,
म्हणजे सभासद पैसे भरले म्हणजे त्यांना त्रास देत नाही, म्हणजे याद्या लवकरात लवकर घालून त्यांना लवकरात लवकर पेमेंट लवकर होतं आहे.
आणि त्यामुळे वसुली पण लवकर होते. हां
त्यामुळे फिरवाफिरवी जास्त इथं होऊन लवकर क आणि जास्तीत जास्त करून आमचं मार्चमध्ये वसूल जास्त होतं आहे, जून म्हणतच नाही.
हां हां
मार्चला आमचं मेंबर लेवलला ह्यावेळी सत्त्याण्णव टक्के वसूल आहे, फक्त तीन टक्क्यासाठी आम्ही जूनपर्यंत वाट बघलो.
हां हां
त्यामुळं आता आमचं जूनमध्ये आता आज आम्ही शंभर टक्के केलेलं आहे. असंच आमचे बावडीचे चेअरमन चेअरमन स्वतः धडाडे जे आहेत, धडाडे असल्यामुळे त्यांनी पैसे कमी पडलं तर लोकांना पैसे देतात. आणि जास्त मला आवर्जून सांगायचं म्हणजे लांडगे साहेब, सदाशिव पिरगोंडा लांडगे साहेब म्हणून आहेत, ते माझ्यावर लई विश्वास आणि आत्ता मेंबर लेवल व्हायलासुद्धा त्यांनी मदत केलेलं आहे.
हां मदत केली,
त्यांच्या कृपेने आणि चेअरमन साहेबांच्या धडाडी नेतृत्वामुळे आमची संस्था मेंबर लेवल मेंबर मेंबर लेवलला शंभर टक्के झालेला आहे. आणि असंच आम्ही पुढे पण वसुलीचा प्रयत्न करूया. आणि जास्तीत जास्त आमच्यात न सांगता भरणारे नव्वद टक्के आहेत, त्यामुळे दहा टक्के कुठं आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम जास्त असतो.
किती सभासद आहेत एकूण आता?
आता कर्जदार साडेपाचशे सभासद साहेब, टोटल एकूण आठशे ते साडेआठशे सभासद आहेत.
साडेपाचशे. हां, आणि आठ कोटी सात कोटी कर्ज वाटप आहे.
हां साहेब,
हां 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 आणि काय तुम्ही कर्जदारांना काय मोटरसायकल वगैरे दिलेत किंवा जीप, ट्रॅक्टर काय तसं?
फोर व्हीलर वाटप केलेलं आहे साहेब.
हां
आणि जत तालुक्यामध्ये अशी एकमेव संस्था आहे, शेतीपूरक सामान्य कर्ज म्हणून बँकेचं धोरण आहे, ते अडीच लाखापर्यंत मर्यादा आहे.
हां हां मायक्रो मायक्रो कर्ज म्हणतात त्याला.
हां, ते म्हणजे ते सहसा तालुक्यामध्ये वाटप नाही साहेब आमचं संस्था.
हां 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 पण तुमच्यात वाटप आहे.
हां, ते आमचं असं कमीत कमी दीडशे लोकांना वाटप केलेलं आहे साहेब.
किती मेंबरना दिले असं ते? हां हां हां
आणि त्यांच्या कुवतवरनं अडीच लाखापर्यंत त्यांचं कर्ज मंजूर झालेलं आहे. वसूल चांगले असल्यामुळे हां भरतात साहेब.
आणि ते सगळे भरतात व्यवस्थित? ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत या संस्थेचे चेअरमन आणि सेक्रेटरी. अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले अनेक वर्षे ते सातत्यानं काम करतायत. जवळजवळ पंधरा टक्के डिव्हिडंड येणाऱ्या दिवाळीच्या आसपास ते सभासदांना देणार आहेत. बहुधा जत तालुक्यामध्ये एवढं पंधरा टक्के डिव्हिडंड देणारी ही श्री महादेव सर्वसेवा सोसायटी एकमेव सोसायटी आहे. त्यामुळे जिल्ह्यात या संस्थेचा गौरव होण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे. मी सर्व सर्व गावकरी यांच्या वतीनं चेअरमन, व्हाईस चेअरमन असतील किंवा संचालक मंडळ असतील, सेक्रेटरी असतील, त्यांना टी व्ही वन मराठीकडून या ठिकाणी मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.